नमस्कार मंडळी, मी Alpita. स्वागत असा तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर मी करवंदा बघूक जायत होतोय, पण माका थंय एक सुकलेली झाड दिसली. मग थंयची थोडी लाकडं काढले, म्हणजे आपल्याक चुलीक मिळतील. लाकडं एकत्र करून ठेवलंय आणि मी गेले करवंदा बघूक. तुमका आवडतात काय करवंदा? माका कमेंट करून नक्की सांगा. करवंदांका कोकणातली काळी मैना म्हणतात. हाय करवंद पिकली नाही असत, कच्ची असत आता, म्हणून मी दुसरीकडे जाते. थोडीशी करवंदा खाल्लंय आणि दुसऱ्या झाडीकडे गेले. बाजूच्या झाडीवर जरा करवंद दिसत होती, मग दोन पाना घेतलंय आणि त्याची कोलपी बनवलंय. आता काळोख पडायच्या आधी मी पटापट सगळी करवंदा काढून घेते. माझी तर करवंदा काढून खाऊन पण झाली. चला तर येवा मग करवंदा खाऊक. आणि हो, तुमका माझा व्हिडिओ आवडलो असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.